तर हा आमच्या स्वराच्या बड्डेचा केक आहे. वाव, स्वरा किती एक्सायटेड आहे तुम्ही बघू शकता. केक ओपन करतोय आम्ही आणि स्वराची सगळी नजर केकवर आहे. हा स्वराचा दुसरा बड्डे आहे आणि या व्हिडिओद्वारे आम्ही स्वराचे काही बड्डे सेलिब्रेशनचे जे मुमेंट्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर मग आता आहे स्वराचे औक्षण करण्याची वेळ.
बापरे, एवढी शांतता.
हा, तिला बी लावते, लावते तिला पण.
तिला पण. बाई.
ते पण ते पण लाव.
ते बाहेर दे ना ते.
मागे गेलं पाहिजे बाप थोडी.
थोडीशी
हा, तिला पण करते थांब.
थोडी खाली घ्या ना वहिनी वात.
वाटले मोठे झाले.
हा ना, ते थोडीशी खाली घ्या. थोडस.
खाती. अगं खाती.
आता नाही केक खायचा. आता पेढा नको.
मम्मीला देऊ. हा, मम्मीला देऊ.
सगळं तिला तिला. राहू दे बाई, ते पण काढून टाकलं नाही.
माऊ, हे छान छान
हा, ती बेल्ट.
तिला बी लाव.
तिला.
मला वाटतं तिला साधी लावावं.
तुला नाही लावायचं का? तुला नाही लावायचं, तिलाच लावायचं सगळं.
दे दिवा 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 विजायला लागलं.
तिलाच खाऊ पण घालायचंय.
हम्म हम्म.
केक बी तिलाच कापायला लावू.
इकडे बघ. हा, वरती कर ना. हा.
चॉकी चॉकी. हे दिवा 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 दिवा.
ताई, काडी पेटी द्या. बस इथं.
हम्म. हा हा, ठीक आहे.
ते चटका बसेल बरं तिला.
शेवटचीच गल्ली ना ती, संस्कृतीची बंग संस्कृती बंगला आहे ना, त्याच्या समोरचीच गल्ली ना. हा. हा.
हा.
तर एकच आहे पुढे ना.
लहू गंगणे यांचं आगमन झालेलं आहे.
ब्लॉग मध्ये टाका.
आ, आ. हसून दाखव, हसून कसं हसते तू दाखव.
धर आता, नाही पाहिजे.
बाई,
संपला आता.
नको.
राहिलं का?
दे.
हा.
तर लक्ष
केक कापायचा, दुसरा केक नाही कापायचा.
काय तुझा बर्थडे आज?
हा ठीक ठीक आहे, काय हरकत नाही.
तिला पण दे बाई, तिला पण दे.
हा, दिलं दिलं दिलं.
कोणी का थोडस उघड रे जरा.
तिला नाही ओवाळायचं.
काय आज बर्थडे ना? नाही, बर्थडे तुझा. बर्थडे तुझा, केक खायचाय तुला? हं?
तू हसतेस कशी दाखव बरं. स्वरा, कशी असते, कशी असते, कशी असते, कशी असते, कशी असते, दाखव दाखव दाखव, बघ बघ.
कशी हसते माझं कसं हसतं?
ते फ्रॉक.
नको मला.
कोणाचा आहे केक? केक कोणाचा आहे?
साईडला साईडला फोडा दिली.
इकडे बघ स्वरा, स्वरा इकडे बघ.
आता सगळ्यांचं ऑप्शन झालेलं आहे आणि आता वेळ आहे स्वराचा बर्थडेचा केक कापायची. चला तर मग केक कट करूया.
काटा.
Happy birthday.
नको नको.
ती मला म्हणली मला उडवता येत नाही.
आणि आता बड्डे झालेला होता आणि आम्ही सगळ्यांसाठी पावभाजी आणि पुलाव केलेला होता, तो आम्ही सगळ्यांना सर्व केला.
बंद करा सगळं, पडून सगळं बाहेर.
हा, कसं बघतोय फिरतोय हा?
फिरती फिरती म्हणती.
कोणी दिलं चॉकलेट? Thank you म्हणा, Thank you म्हणा, thank you.
बस इथं, इथे बस. तिला शेक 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 शेक
पाव का नाही ग घेतला?
छान छान. ती पण खाते खाते ते.
स्वराला भूक लागली होती वाटतं, म्हणून ती दादूसोबत जाऊन आतमध्ये जेवायला बसली.
खा बरं, तसं करू नाही, घाण होतं ड्रेस, खाऊन टाक, हा कर.
माऊ तोंडात टाक डायरेक्ट, तोंडात टाक, तोंडात टाक म्हणलं कळतं का?
अरे वा, खा बरं.
अय, अय. तोंडात घाल घास.
कपडे कपडे कपडे
मामा सोबत मामाची भाची.
वाचले खाली तिने लय खाल्लं नव्हतं.
ए सर, नाचून दाखव ना, नाचून.
गाणं लाव रे.
गाणं लाव रे. मोनिका, मोनिका लावायचं का? मोनिका गेली ना, नाचली असती त्यासोबत. ए, लाव रे मोनिका.
मोनिका लावतो, मोनिका.
नाही, दुसरं आहे हिचं. हिचं दुसरं आहे. हिचं दुसरं आहे.
दोन मिनिटं ना.
असं वाटत आहे जेवण करून आल्यावर तिच्या अंगात एनर्जी आलेली आहे आणि it's a dance time.
नाच. ते द्यायचे ते. हा हा, नाच.
दादा पण.
इथे नाचा, इथे, इकडे. हा, नाच. इकडे बघ, इकडे आजी हाक मारत इकडे. हा, नाच. हा, नाचा.
माऊ, ते बंद झालंय.
सोड हात, सोड हात, सोड हात, सोड हात, सोड दादा, दादा. मध्ये म्हणलं पण.
नाचती ती, नाच.
अगं बाई, लिपस्टिक.
आणि आम्ही जी शेवटी उरलेली सगळी मंडळी होती ते आम्ही सगळी जेवायला बसलो. आम्ही नंतर रूम साफ करून स्वराचे गिफ्ट्स ओपन करायला बसलो. त्याचा सेपरेट व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.